अजित राजे नमस्कार. नमस्कार. कुठून आहे आपण? मुंबई. बापरे. तर लाईव्ह आले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी चॅनलला सपोर्ट करा, कमेंट करा. आपण कुठे राहतात? तर आम्ही, आमचा जिल्हा नाशिक आहे. जय सेवालाल ताई, मोठी दीदी ताई लाईक केले आहे ताई. Thank you Ganesh दादा. खूप दिवसातून लाईव्ह आले आज. कुठून आहे गणेश दादा आपण? आलो. हाय हाय दादा, तुम्ही कसे आहात? तब्येत कशी आहे ताई? तर तब्येत ठीक आहे माझी. नागपूर. चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी चॅनल आहे आपला. तर नवीन चॅनल आहे, चांगला सपोर्ट करा.
पटपट कमेंट करा. एकशे सतरा जण लाईव्ह आहे. दाजी कुठे आहे ताई? तर दाजी आत्ताच थोड्या कामानिमित्त बाहेर गेलेले. जेवण झालं का गणेश दादा? ठीक आहे, नंतर बोलू, ड्युटीवर आहे मी. हो का? तर ठीक आहे दादा. काय काम करता तुम्ही? तर ड्युटीवर असताना पण लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. अर्चना मराठी नमस्कार ताई. नमस्कार ताई. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओ बघत जा. जेवण झालं का अर्चना ताई? हो, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का ताई? तुम्ही आज पहिल्यांदा लाईव्ह आलेले आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. तुमचं जेवण झालं का ताई? स्टेट बँक केशर आहे ताई मी. हो, ठीक आहे हा दादा. अर्जुन गोसावी काय करत करत आहे? काही नाही, लाईव्ह चालू आहे.
हॅलो, घरी आहे का?
अर्चना, हो, माझं झालं जेवण.
आम्हाला उद्या काय होतं.
ठीक आहे ताई, काय करता तुम्ही?
मी माझ्या भावाचं मस्त आहे. हम्म, या मग. मुक्कामी या बरं.
अर्चना मराठी, हो, thank you ताई सपोर्ट केल्याबद्दल.
कारण परवा दिवशी जेवलं ना.
Thanks thanks दादा.
लवकर या सकाळी. हा.
ताई, व्हिडिओ पूर्ण बघत जा, आपले चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करत जा.
या मग. बरं, चालेल चालेल. काय काय नाही.
तुमच्या सपोर्टची गरज आहे. नवीन चॅनल आहे आपला, तर सर्वांनी सपोर्ट करा, सपोर्टची गरज आहे आपल्याला.
चालेल. या मग.
तर अर्चना ताईंना नमस्कार केलेला आहे. नमस्कार ताई. जेवण झालं का ताई? हो, माझं जेवण झालंय ताई. तुमचं झालं का?
दीदी मी गुंजन आहे. हो ठीक आहे ताई. तर ते नाव वेगळं आलं ना, त्याच्यामुळे जेंट्स नाव आल्यामुळं कन्फ्युजन झालं.
घरी.
गुंजन ताई जेवण झालं का?
उद्या पूजा आहे.
हो ताईचं चॅनल माझं मोनो झालेलं आहे, पण डॉलर अजून पूर्ण झालेले नाही आहे माझे.
आहे उद्या या मग.
चॅनल मोनो होऊन माझा एक महिना झालेला आहे, म्हणजे दहा डॉलर पण कंप्लीट झालेले आहे.
मुक्कामी या बरं.
गुगल ॲडसन पण आता येईल लवकरच.
नाही नाही, उद्या या उद्या. नाही नाही, उद्या सकाळी पूजा आहे, परवा दिवशी जेवण आहे.
तर याच्या अगोदर पण खूप चांगला सपोर्ट होता आपल्या सबस्क्रायबरचा आणि आत्ता पण चांगला सपोर्ट करा.
मग उद्या सकाळी सकाळी लागायचं लवकर या.
जे नवीन लाईव्ह आलेले त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला.
सकाळी लवकर काय जाऊ सकाळी सकाळी.
तर हो हो ठीक आहे ताई. बालाजी
बरं, या बरं का लवकर.
तनकर हाय हाय दादा.
बरं, चालेल, या.
ते काय वा पूर्ण जेंट्स नावांवरून चॅनल असतात ना, त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊन जातं नेमकं ताई आहे की दादा आहे असं बोलताना.
हो, लवकर यायचा प्रयत्न करा. लवकर यायचा प्रयत्न करा म्हणा.
तर सांगत जा, त्याच्यामुळं मग कन्फ्युजन होणार नाही परत बोलताना.
हा, जर साईडला जा मुक्काम
गोसावी ठीक आहे दादा, धन्यवाद दादा.
जायचं आहे तिला. जा मग.
तर आज सगळे नवीन मेंबर आहे आपले लाईव्ह, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. अर्चना ठीक, नमस्कार सर्वांना. हो धन्यवाद ताई. ताई तुम्ही कुठून आहे अर्चना ताई? जेवण झालं का? हो जेवण झालंय माझं. आज थोडंसं लेटच झालं. आमचे जेवण सकाळी दहा वाजताच राहतात, पण थोडासा पूजेचा कार्यक्रम आहे उद्या आमच्या इथं, त्याच्यामुळे थोडंसं जेवण आज आमचं लेट झालेलं आहे, आवरण्यामध्ये वेळ गेला.
उद्या उद्या वाघ पूजा. उद्या वाघ पूजा आहे म्हटलं. मग मुक्कामी या सकाळी लवकर या.
अर्चना ताई तुम्ही कुठून आहे?
उद्या मुक्कामी या म्हटलं, सकाळी लवकर या असं.
जालना का? हो ठीक आहे. व्हिडिओ बघत जा, कमेंट करा.
हा, पाहू या रे खाती या ना. बरं, हा, या लवकर. हा.
गुंजन ताई ऐका. अर्चना ताई तुम्ही कुठून आहे? तर आम्ही नाशिक जिल्हा आहे आमचावाला आणि निफाड तालुक्यामध्ये गाजरवाडी म्हणून गाव आहे, तिथले छोटंसं गाव आहे ना गाजरवाडी.
तुमचं नाव काय आहे? तर माझं नाव योगिता आहे. केशव माने अकलूजवरून केशव माने. हो, धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. ताई काय काम करता?
हॅलो, घरी आहे
तर काम माझं शेती कामच आहे आमचं आणि त्याला जोडी आता यूट्यूब चालवते.
का? बरोबर आहे. बॉम्बे निघाले. कधी येणार आहे?
शेतीच करतो आम्ही, शेती आहे आमची घरची.
लवकर आहे, कारण आठ वाजता पूजा चालू होणार आहे.
तुम्ही पण शेतीच करतात का? काही बिझनेस आहे तुमचा?
बरं. हॅलो म्हटलं आजी, लवकर या उद्या आठ वाजता. हा.
कुठे राहते काकू?
झाली सगळी करून. हा.
मुकेश हाय हाय दादा. तुमची काकू कुठे राहते ताई?
नाही नाही, उद्या पूजा करायची मला सकाळी. हम्म.
ड्रायव्हर आहे. हो ठीक आहे दादा. तर आज सर्वजण लाईव्ह आले आणि छान कमेंट केल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. घरीच असते. हो, घरीच असते. नाशिकला. हो, माझं माहेर पण नाशिकच आहे आणि इथं गाजरवाडीला दिलेलं आहे मला. आम्ही नाशिकलाच असतो, माहेर माझं. भाऊ आई वगैरे सर्व नाशिकलाच असतात. नाशिकला शिवाजीनगर म्हणून सातपूरकडं. आम्ही शेती करतो. हो का, ठीक आहे ठीक आहे. लाईक करा पटपट आणि व्हिडिओ बघत जा आपले, म्हणजे आपले जे सरकारी योजनेच्या अदर पण आपले व्हिडिओ असतात काही शेता शेतीतले, तर ते पण बघत जा. हो तिच्या कुठं चालला तू?
ती यादी कुठे आहे सामान?
पप्पाने नेली, त्यांना एक पाठवली व्हॉट्सअपला.
ते म्हणतात दोन तीन पाठवून म्हणतात कोणती पासून. ती दुसरी कुठे दोन दिला का?
दोन दिवस त्या एक त्यांना दिलेली आहे आणि एक आपली होती ती नेली पप्पानी बाजार आणायला.
हाय नाही नाही दुसरं.
त्यांना व्हॉट्सअपला पाठवेल चिठ्ठी.
हॅलो. म्हटलं व्हॉट्सअपला ती हे केले काय नाही
तुमच्या मागं कोण आहे? तर मुलगा आहे माझा. तर उद्याची पूजा आहे ना, त्याच्यामुळं त्याला ते सामान आणायला लावलेलं होतं वाटतं, तर तो चिठ्ठी विचारत होता. उद्या आमची तर छोटीशी पूजा आहे, त्याच्यामुळं मग त्याचं सामान आणायचं चालू आहे.
तुम्ही तो प्रसाद करून आणला का इथं आलो प्रसाद
तर म्हटलं चला थोड्या वेळ लाईव्ह जाऊ, काम तर खूप आहे अजून आवरायचं, पण म्हटलं चला थोड्या वेळ लाईव्ह जाऊ.
किराणा.
मुलगा आहे माझा, दहावीला आहे तो शाळेमध्ये. त्याने पण आज सुट्टी घेतलेली कार्यक्रमामुळं. गुंजनताई कुठून आहे तुम्ही? तुम्ही कुठून बोलताय? ताई तुमचे व्हिडिओ रोज बघतो. तर thank you दादा व्हिडिओ बघितल्याबद्दल, पण कमेंट करते नाही तुम्ही. कमेंट करत जा, चांगला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Yavatmal, हो ठीक आहे. शेतीतले व्हिडिओ टाकायला आहे ना, नेमकं आपले सबस्क्रायबर कमी आहे त्या व्हिडिओला, येते नाही सबस्क्रायबर जास्त, त्याच्यामुळे ते व्हिडिओ चालती नाही. आणि पीक विम्याचे जे व्हिडिओ असतात ना, तर त्यांना जास्त सबस्क्रायबर होऊन जातात, त्याच्यामुळे ते व्हिडिओ खूप चालतात. पण मला पण आता शेतीतलेच व्हिडिओ जास्त टाकायचे, पण चांगला सपोर्ट केला तरच ते व्हिडिओ चालतील. त्याच्यामुळे चांगला सपोर्ट करा शेतीतल्या व्हिडिओला आपल्या. सबस्क्रायबर करा, कमेंट करत जा, लाईक करा. धन्यवाद ताई, नमस्कार. Thanks thanks ताई, लाईव्ह आल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. मी पण आता लाईव्ह बंद करते, कारण सात जण शिल्लक राहिलेले फक्त एकशे सदोतीस मधून. अजून कोणाला काही बोलायचं आहे का? लाईव्ह बंद करायची आहे मला.
कारण काम खूप शिल्लक राहिलेले माझा आवरायचा, पण म्हटलं थोड्या वेळ लाईव्ह जाऊ. तर लाईव्ह आल्याबद्दल दीदी तू मराठी कमेंट करताय, मला ते शब्दाचा अर्थच काही कळाना तुमच्या. दीदी तू माझा हाऊस कमेंट काही कळाली ताई मला, पुन्हा कमेंट करा तुम्ही. गुंजन ताई पुन्हा कमेंट करा, मला ती कमेंट व्यवस्थित दिसत नाहीये. दीदी तुमचा हाऊस दाखवा. तर एखाद दिवशी मी त्याचा होम टूर दाखवेल व्हिडिओमध्ये, तेव्हा बघा, कारण आता लाईव्ह चालू आहे आणि घरामध्ये अंधार आहे. एखाद दिवशी मी नक्कीच घराचा होम टूर टाकेल, तेव्हा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तशी कमेंट करा मला, मग मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल. आणि तुम्हाला कशी कशी व्हिडिओ बघायचे ते सुद्धा कमेंट करून सांगत चला, म्हणजे मग मी बरोबर व्हिडिओ दाखवेल. हो हो ठीक आहे ताई. तर गुंजन ताई खूप छान बोलल्या आज, खूप जास्त वेळ लाईव्ह थांबल्या माझ्यासाठी. तर पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद. असेच लाईव्ह येत राहा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ बघत जा. बरं बाय. हो ठीक आहे ताई, बाय बाय. मी पण लाईव्ह बंद करते आता. Thanks. हो thanks, bye bye दादा. अजून कोण आहे? आणि सर्व लाईव्ह आल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद. सपोर्ट करा चांगला, आपला शेतकरी चॅनल आहे. पुन्हा भेटू एका दुसऱ्या नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, thank you, धन्यवाद.